ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वागत करत आहोत. तर उल्हासनगरचे नगरसेवक, विरोधी पक्षनेते आज त्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांचं स्वागत आगमन होत आहे.
अरे राजेश वानखेडे आगे बढ़ो, राजेश वानखेडे आगे बढ़ो,
एक मिनिट जरा शांतपणे ऐकून घ्या. राजेश वानखेडे आपलं मनोगत व्यक्त करतायत.
आज आपल्या घरामध्ये आल्यासारखं वाटतोय. पूर्वी शिवसैनिक होतो आणि आजही शिवसैनिक आहे.
तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या, त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतं. काही जण आता भटकंतीला गेलेत बाहेर, अर्थात त्यांना परत काही घरात घेणार नाहीये. आणि जे खोक्यामध्ये बंद झाले त्यांना पुन्हा काही खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही. माईक येतोय आवाज? तुम्ही थोडे शांत राहिला तर माईकचा आवाज येईल. राजेशजी, तुमचं मी स्वागत करतोय. आणि तुम्ही मध्ये म्हणालात आता की सुरुवातीला शिवसैनिक होतो आणि परत शिवसेनेत आला, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे की शिवसेनेसारखं प्रेम दुसऱ्या कोणत्याही पक्षात मिळत नाही, म्हणूनच तुम्ही बोलला की आज मला परत घरात आल्यासारखं वाटतं. आणि हेच आपल्या शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आहे ना, आज मेरे पास ये है, आज मेरे पास वो है, आज मेरे तुम्हारे पास क्या है. तर आपल्याकडे या शिवसैनिकांची माया आहे, प्रेम आहे आणि एक जिद्द आहे. बाकी सगळे काय होतं बघा की ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी पैशाने विकत घेता येतात, पण एक आपुलकी, माया, प्रेम, जिद्द, हिंमत ही कुठेही विकली जाऊ शकत नाही आणि विकत घेता येत नाही. आणि म्हणून तुम्ही परत आपल्या घरामध्ये आलेला आहात. लढाई म्हटलं तर फार मोठी आहे, पण तुमच्यासारखे सगळे कट्टर एकवटले तर लढाई फार सोपी आहे.
लढाई फार सोपी आहे, कारण एक जिद्दीने माणूस एक उभा राहिला की मग त्याच्यासमोर कितीही पहाडासारखी संकट आली तरी तो डगमगत नाही. आणि तसे न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत म्हणून आणि म्हणूनच आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले, खोके देणारे, खोके घेणारे, आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो, त्यांना उद्धव ठाकरे दिसतो. कारण उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे. म्हणून मी जास्त जास्त मोठं भाषण करणार नाही. मी कालच आपला कार्यक्रम जाहीर केलेला आहे.
भाषण करा.
नाही रे, आता नको भाषण. 23 जानेवारीला नाशिकला या, नाशिकला या. आपण 22 तारखेला तिकडे काळाराम मंदिरात जातोय. त्या काळाराम मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की एक राम मंदिर तिकडे उभं राहते अयोध्येमध्ये. अभिमान आहे आपल्याला, आनंद आहे, कारण याचसाठी केला होता अट्टाहास. कितीतरी कारसेवकांनी रक्त सांडले, शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सगळं भोगले सोसले, अनेक शिवसैनिकांनी तुरुंगवास भोगलेला आहे, बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून जे एक स्वप्न होतं ते कोर्टाच्या आदेशामुळे तिकडे पूर्ण होतंय. कोर्टाला सुद्धा 25-30 वर्ष लागली, कारण मधल्या काळामध्ये आपल्या युतीचं सरकार येऊन गेलं, वाजपेयीजी.
उल्हासनगरमधील भाजप नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते राजेश वानखेडे यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची डोकेदुखी वाढणार आहे. आज शेकडो कार्यकर्त्यांसहित राजेश वानखेडे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत राजेश वानखेडे यांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना चांगलाच घाम फोडला होता. वानखेडे हे फार कमी मताने पराभूत झाले होते. यंदा शिवसेनेत दोन गट पडल्याने आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाकडे आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे राजेश वानखेडे आल्याने पुन्हा एकदा अंबरनाथ विधानसभा निवडणुकीत किणीकर विरुद्ध वानखेडे यांच्यात जोरदार लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान वानखेडे यांच्या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरे गटाची अंबरनाथ विधानसभेत ताकद वाढणार असून अनेक दिग्गज नगरसेवक त्यांच्या बरोबरीने असल्याची चर्चा आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.